करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात पुजारी हटाव मोहिमेत आता भूमाता ब्रिगेड उतरणार अशी तृप्ती देसाई यांची माहिती आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील पुजारी हटाव आंदोलनात आता भूमाता ब्रिगेड सहभागी होणार. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी कोल्हापुरात ही माहिती दिली आहे. गेल्या 15 दिवसापासून अंबाबाई मंदिरात श्रीपूजक आणि हिंदुत्ववादी यांच्यात जोरदार वाद सुरू आहे. या वादावर अद्याप तोडगा निघालेला नसताना या वादात भूमाता ब्रिगेडची उदी घेतली आहे. यापूर्वी अंबाबाई मंदिरातील गाभाऱ्यात प्रवेश करण्यावरून तृप्ती देसाई यांना पुजाऱ्यांकडून धक्काबुक्की झाली होती. या पार्श्वभूमीवर आता देसाई आक्रमक झाले आहेत.
मंदिरामध्ये जेव्हा गाभारा प्रवेशासाठी आम्ही आलेलो होतो तेव्हा केवळ चुडीदार घातला म्हणून भाडोत्री गुंड आणून जे आहे ते आम्हाला मारहाण केली होती. आतले जे गाभाऱ्यातले पुजारी होते त्यांनी आम्हाला जे आहे ते गळा पकडून वगैरे मारण्याचा प्रयत्न केला होता, शिवीगाळ केलेला होता. सगळ्यात पहिला मला सांगायचं की देवीला घागरा चोली घालणं असेल किंवा आम्ही कोणताही ड्रेस कोड घालणं असेल याला विरोध करणं चुकीचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुजाऱ्यांच्या मनमानीला आमचा विरोध आहे. त्यामुळं कोल्हापूरमध्ये सर्वपक्षीय आंदोलन ज्यांनी उभं केलेलं आहे, पुजारी हटाव जी मोहीम चालू केलेली आहे, त्या पुजारी हटाव मोहीमला भूमाता ब्रिगेडचा पाठिंबा पण आहे आणि वेळ लागली तर या आंदोलनामध्ये भूमाता ब्रिगेड लवकरच कोल्हापुरात उतरणार आहे.